हॅलो गाईज, चला तर आज बनवूया आळूवडी. आणि आळूवडी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा आणि कोथिंबीर घ्यायची. मिक्सरला फिरवून घ्यायचं बारीक असं, पाणी न घालता. आणि इथे बेसन पीठ घ्यायचं एका बाउलमध्ये, त्यामध्ये थोडंसं बडीशेप आणि पांढरं तीळ टाकून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्याला जे आपण फिरवून घेतलं होतं मिश्रण, ते मिश्रण टाकून घ्यायचं. आणि इथे मी गूळ आणि चिंचेचं पाणी करून घेतलं होतं. तर तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता, नो प्रॉब्लेम. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला ना जे म्हणजे घशामध्ये जी खवखव होते ना, ती अजिबात म्हणजे अजिबात होणार नाही. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्की ट्राय करून बघा. तर त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि नंतरून त्यामध्ये घालायची थोडीशी धना पावडर. तर धना पावडर एकदम पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर घाला, नसेल तर राहू द्या. तर इथे मस्तपैकी त्याचं मिश्रण करून घ्यायचं, जास्त मिश्रण पातळ बनवायचं नाही. आणि तुम्हाला जर कुरकुरीत हव्या असेल तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं, एकदम कुरकुरीत वडी होते. ओके, चला तर मग बनवूया वड्या. तर मी इथे घेतलं होतं पानांना थोडंसं लाटण्याने लाटून घ्यायचं आणि मग इथे पानांना हे करून घ्यायचं, बेसन पीठ वगैरे लावून घ्यायचं. तुम्ही जसं बेसन पीठ लावता, तुम्ही जशी वडी लावता तसं तुम्ही लावू शकताय. तर मी असं बनवते आणि मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार होते, मी तुम्हाला बोलले पण होते आणि आज मी तुमच्याबरोबर ती रेसिपी शेअर पण करते. तर तुम्ही बघू शकताय इथे ना मी मस्तपैकी असं पानं लावून घेत आहे. एका बाजूनी असं लावायचं आणि एका बाजूने असं लावायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं करू शकत आहात. तर नक्की ट्राय करा, खूप जास्त छान वाटतं. आणि इथे मी 4-4 पानाची एक वडी बनवणार होते. तुम्ही किती पानाची वडी बनवता मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर असं केल्यानंतर खूप जास्त छान होते बरं का वडी आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, घशामध्ये अजिबात म्हणजे अजिबात खवणार नाही. आणि इथे मी अशी वडी लावून घेतली मस्तपैकी आणि इकडून ना फोल्ड करून घ्यायचं, साईडनी फोल्ड करून घ्यायचं, दोन्ही साईडनी, परत पुढून पण फोल्ड करून घ्यायचं, जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं. आणि नंतरून वडीला घ्यायचे रोल करून, मस्तपैकी अशी वडी रोल करायची आणि मध्ये मध्ये ना तिला थोडंसं बेसन पीठ लावायचं, कारण की ती वडी निघत नाही किंवा विरघळत नाही असं असो. आणि इथे मग मी कढईमध्ये पाणी घेतलं होतं. तुम्ही जशी वडी उकडता तुम्ही तशी उकडू शकताय. मी अशी उकडते, तर तुम्ही बघू शकताय मी अशी उकडते कढईमध्ये. तुम्ही जशी उकडताय तुम्ही तशी उकडू शकताय. आणि इथे मी चपात्या पण पटापटमध्ये करून घेतल्या होत्या. आणि नंतरून वड्या थंड झाल्यानंतर तुम्हाला जसं भाजून घ्यायचं आहे किंवा मग तळून घ्यायची वडी, तुम्ही जसं करताय तुम्ही तसं करू शकताय. आणि इथे मी खाऊन पण दाखवते आहे तुम्हाला, खूप जास्त छान झाली होती. मी तळून घेतली ती वडी. सो आजच्यासाठी एवढंच, बाय बाय.